हॅलो, हाय, नमस्कार नमस्कार आपल्या सगळ्या भावा आणि बहिणींना नमस्कार सगळ्यांना. सगळं पाणी भरून घे. तर झालं का सगळ्यांचं जेवण? लय पाऊस झाला राव आमच्याकडं काल, चांगला झाला बदा बदा, बरं झालं झाला, पण पाऊस पाहिजे. झालं का सगळ्यांचं जेवण? मला जेवायचंय अजून. हा, हिथंच हिथंच बस अपूर्वा, सगळं भरून घे पाणी, कपडे निर्म्यात घाल. अपूर्वाला सांगितलंय, पिया गेली हॉस्टेल हॉस्टेलला सॉरी पिया गेली तासाला, भाकर तुकडा नाही खाल्ला अजून म्या, अन्न पाणी खाते आता जरा. बघा कसं हिरवं हिरवं गार झालंय, मसलंय गार, हिरवं हिरवं गार झालंय. जेवण नाही केलं, आता जेवायला एक वाजली ना मला. आता एक टाइम जरी जेवायला लागली तरी काय काय मला म्हणते दिवसभर खातच असती. हो का चक्कर यायला लागली, पण चक्कर येऊन पडत नाही मी खाली बर का. काय एक जणीन मला म्हणत होती माग की हे हिला चक्कर येते ही पडत कशी काय खाली नाही. मला ताव सावरायची ताकद दिली की देवाने. वांग ह्याच्याशिवाय काय नसतच कालवण, खाते तीच. पाणी सुटलं तोंडाला बघून, उलसकच घेते. हे काय भरीत भरीत बी आहे. अपूर्वाने केलंय स्वयंपाक आज, चुलीवर केल्या त्या पुरीने चपात्या आणि काय म्हणतात त्याला वांग्याचं कालवण. हिथंच केलंय गॅसवर वांग्याचं कालवण, पण चपात्या चुलीवर केल्या त्या. खाते उलचिक भाकर भावा बहिणीनं. ए बरे खाल्लं का तुम्ही? खाऊ कमी शिवणी राहिली वय, हात धुवून ये मग जेवाय चल. जीवते जरा गप्पा गप्पा, म्हणजे बरं वाटल जरा, ताकद येईल अंगात. ताकद आली ना अंगात भावा बहिणीनं. आता काय होतं माहितीये का, नाही जेवल्यावर अंगातली ताकद जरा कमी होती, संपती या. आणि म्हणजे गाडीत कसं पेट्रोल टाकल्यावर गाडी जरा फुरफुर फुरफुर वाजत पळती, तसं माणसाचं बी आहे ना, माणसाला बी अन्न पाणी खाल्लं तरच ताकद येते या, नाही खाल्ल्यावर येते का ताकद? आता बऱ्याच जणी म्हणतात हिला नुसतं खायला येतं, खाल्या खायला येतं, जणू काय ह्या काय अशा वाऱ्यावर आ करून तोंड करून जगते ते, अशाच करते ते काय काय बाया. काय भावा बहिणीनो लय वाईट काय बघा. नावल्याचं कौलं काशाचं काका आणि शंभर जागे लवलं, जणू काय ह्या अनपाणीच खात नाही त्या, चोरून लपून खायची ह्यांना सवय. आणि म्हणते ते की आता ह्यांचं कसं आहे, चोरून लपून खायची सवय आहे ना त्या काय काय बायांना, त्याच्यामुळं ते आहेत ना ही करते त्या.
चोरून लपून खायचं बाया. हे आपण किती खातो ही दाखवायचं काय त्याला भ्या, जे हाय ते हाय. हा काय झालं ह्याला हिवता पाला. थांबा आली मी. टोल घेते ना अंगावर, जागा घातलाया. आता गजरा करायचं चाललंय काय ना बाई आज नियोजन लेकीच माझ्या. ही कोणची लेक काय म्हणतात, शिवन्या, शिवन्या लेकीचं अगं पडलं हो की तर कसा रचून ठेवलाय राडा. ते टावेल काढून एक केसाचा हात धुवून पळ जेवायला. जेवण केलं म्हणजे जरा पोटात बरं वाटल चुनाळ भरल्यावर. सगळ्यांनी जेवाय चला, परत माणसाला जेवाय नाही बोलवलं. या सगळ्यांनी जेवायला. ढेर सुटली माझी घरी बसून खाऊन खाऊन. नवरा बी म्हणतो या घरी बसून खाती या. ते काय भरीत आहे वांग्याच दिसतंय का? चुलीत भाजलंय चुलीत. ही हाय वांग, आमच्या घरादाराचं फेवरेट वांग आणि बटाट
आणि मसाले भात.
आणि मसाले भात. आणि का नाही खात, लय दिवस झालं तोच नाही मसाले भात करायचाय बर का, पण त्याला वाटाणा आता बंद झालेत ना, का तोंडाला चटा चटा पाणी सुटायला लागलं या.
रात्री करू मसाले भात.
त्याला नाही ना वाटाणा, वाटाण्याशिवाय गोड लागत नाही ते.
अगं वाटण आलं मग परत करू.
बरेच खाती बाई आधी शिवण्याच्या आवडीचा हाया. इथं बस ना. जेवाय या भावा बहिणींना. माझ्या डेरीचं बी लय काय जणींना कोरडं पडतं भावा बहिणींना.
मामांना मावशांना जेवायला,
जे हाय ते हाय. कापून ठेवू का आता म्हणजे बरं वाटल. अजिबात मला पटत नाही पण काय वांग खाय वांग.
मामांना मावशांना वांग्याचा भरीत खायला या.
हम्म मोठी पोरगी नाही आली अजून तासावर.
आणि तुला लावायचं काय गाजरा
नाही नव.
का ग?
काय करायचं मला
नटते आज.
म्हणतो वय
हा,
बर.
मी तुला पण चालून आले.
पण काय म्हणा भाऊ बहिणीनं, वांग आणि बटाटो खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही, जेवल्यावानी वाटत नाही. तर आपली उलशी चपाती चुलीवर केलं, रात्री गॅस संपला होता. काय तुम्हाला सांगू, मस्त दोन टाक्या पण भरून नाही त्या ठेवलेल्या. कुठं मग पैसा तरी घालवावा. रात्री गॅस संपला, महिनाभर सुद्धा गॅस जाईना. तुमची पूनमताई चुलीवर स्वयंपाक करत असती, पण आता पुरी करतात ना. मग रात्री केला चुलीवर स्वयंपाक, रात्रीच गॅस बुकिंग केला तेव्हा सकाळी टाकी भेटली.
ते बदलून देतात टाक्या का भरून देतात
ती नेतात मोकळी, दुसरी भरलेली देतात.
आणि परत ते भरून आणतात का टाक्या.
हम्म बघा चुलीवर केल्यामुळं हे झालं ना, जाळ कमी जास्त झाला असेल
जायला मोठा झालता.
त्याच्यामुळं.
अगं जाईल मग कागद घातला आणि पेटवलेला मोठा जाळ झालता.
जेवाय मी लाजत नाही कुणाला. का लाजायचं?
नाही.
आपल्या कष्टाचं खायचं आणि का म्हण लाजायचं? मी कुठं गेले तरी लाजत नाही. जेवढं पोटाला लागतंय तेवढंच खायचं. होय शिवानी?
हा. घेऊन येऊ का?
चपाती आणि बाटली घेऊन ये. चपाती आणि एक आणि बाटली आणि. नवरा गेला कामाला. हा. चला, बाय बाय करते सगळ्यांना.